हॅलो चंद्रकांतजी, गाणे गा पटापट पटकन. ते थोडा आवाज थोडा खाली घे जरा, आवाज थोडा खाली घ्या.
भीमाच्या पायवाटेची जराशी धूळ मिळाले, नदी नाले ओढास जुळू जुळूया. लव्हे लवची गभोनी लभाळा जरी बामन, मला छळती तयासाठी उद्याचा सोडविया. या देशाला या देशाला लाभलेले दोन रत्न म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
लवकर फिरव.
गिरीशभाई सप्रा जैन समाज नेते व परेशभाई शहा महाराष्ट्र गोशाळा आयोग आदरणीय विनोदभाई जाधव यांचं स्वागत करत आहेत. तसेच त्यांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देत आहेत. या कार्यक्रमात उपस्थिती लावल्याबद्दल धन्यवाद.
दोन राजे इथे गाजले, शिवरायाने शस्त्र चालवून स्वराज्य मिळवून दिले आणि भीमरायाने घटना लिहून त्या स्वराज्याचे सुराज्य केले. दोन राजे इथे गाजले त्या कोकण पुण्यभूमीवर, त्या कोकण पुण्यभूमीवर एक त्या रायगडावर, एक त्या रायगडावर, एक त्या रायगडावर, एक चौदा एक चौदा एक एक चौदा एक चौदा. इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर, इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर, इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर. आरपीआय मुलुंड तालुका अध्यक्ष आदरणीय योगेश सुमन साहेब यांच्यातर्फे पाचशे रुपये आलेले आहे. धन्यवाद. का के क्या बोले के भीम वालों तुम आने से पहले भूल गए क्या कहा था भीड़ में जाने से पहले कि नींद ना लो मेरा रथ मंजिल पर ले जाने से पहले, अरे तुम तो सो गए हो ये मेरा रथ हिलाने से पहले, ये मेरा रथ हिलाने से पहले. एक त्या रायगडावर, एक त्या रायगडावर, एक चौदा एक चौदा एक चौदा एक चौदा.
महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कवी व गायक आदरणीय किरण सोनवणे हे विकास भाऊंना शुभेच्छा देत आहेत.
या ठिकाणी किरणजी सोनावणे साहेब यांचे आगमन झालेलं आहे. रायगडावर शिवरायाचा राज्याभिषेक झाला. रायगडावर शिवरायाचा राज्याभिषेक झाला. दलिता.
ईशान्य मुंबई जिल्हा अध्यक्ष अजित भाऊ रणदिवे आदरणीय विनोद भाऊ जाधव यांचं स्वागत करत आहेत व त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. राजू व भाऊ बदनले यांच्या वतीने राजू राऊत व भाऊ बदनले यांच्यातर्फेही आदरणीय विनोद भाऊंचं स्वागत करण्यात येत आहे. जेनुभाई, जेनुभाई थोडा आवाज डाऊन करा. जेनुभाई थोडा डाऊन. हा,
मॉनिटरला द्या फक्त, थोडा बाहेर कमी घ्या, मॉनिटरला आवाज द्या जरा.
रसिक प्रेक्षको, आजच्या या बहारदार गीताच्या कार्यक्रमानंतर
एक आणि एक दिला त्याने, दोन निखारे, अरे दोन निखारे असे उठले हृदयाच्या भावाचे. एक रामाचे आणि एक दिला त्याने, असे दोन निखारे, दोन निखारे असे उठले हृदयाच्या भावाचे. आज नरवाणी दोन शोभले, आज नरवाणी दोन शोभले, दोन्ही भीम हाते, दोन्ही भीम हाते. एक त्याला एक त्याला एक चौथा.
आसरा फाउंडेशनद्वारे प्रवेशद्वाराजवळ मागच्या बाजूला धम्म पुस्तकांचा स्टॉल लावण्यात आलेला आहे. सदर धम्म पुस्तके ही तायवानहून मागवण्यात आलेली आहेत, तरी सदर स्टॉलला सर्वांनी जरूर भेट द्यावी व ज्यांना वाचनाची आवड आहे त्यांनी जरूर आपली धम्माची पुस्तके खरेदी करावी. आदरणीय विनोदभाऊ जाधव यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी मुंबई.
नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातून त्यांचा कार्यकर्ता गण इथे उपस्थित राहिलेला आहे. त्यांच्या दीर्घायुष्यासाठी व निरामय आरोग्यासाठी व त्यांच्या हातून असेच मोठमोठे कार्यक्रम घडो शुभेच्छा देण्यासाठी सर्व कार्यकर्ता उपस्थित राहिलेले आहे, त्यांचं स्वागत. तसेच ते निर्मित ग्राहक सहकारी संस्था या संस्थेचे पदाधिकारी सुरेंद्र शिंदे, श्रीराम पंडित, परशुराम इंगोले, सुनीता गाडे, उत्तम शिंगाडे, अरुण देठे व अविनाश भाऊ बकरे यांचंही स्वागत करण्यात येत आहे. राकेशभाई महाडिक व राकेशभाई महाडिक व सुभाष कदम शुभेच्छा देण्यासाठी, तसेच आनंद भजंत्री हे सुद्धा विनोद भाऊला शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित राहिलेले आहेत, त्यांचं मी स्वागत करतो. तसेच खास मनमाडवरून विनोद भाऊला भेटण्यासाठी सिद्धार्थ भाऊ आहिरे उपस्थित राहिलेले आहेत, त्यांचंही स्वागत करण्यात येत आहे. मुलुंडचे शंकर शेलार हेही शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित राहिलेले आहेत, त्यांनाही हार्दिक स्वागत करत आहोत. तसेच तसेच उद्या याच वेळेला याच मंचावर सिने अभिनेत्री प्रतिभा शिंपी यांचा खानदानी लावणीचा कार्यक्रम होणार आहे. तेव्हा सर्व स्त्री पुरुष मंडळींनी घरून येतानाच डोक्याला फेटा बांधून यायचा आणि त्या लावणीचा गावरान आस्वाद घ्यायचा आहे.
मुलुंड तालुक्याचे आमचे सेक्रेटरी भाऊंचे एक भाऊ, प्रत्येक वेळी आम्हाला मदत करणारे, प्रत्येक वेळी कुठल्याही कार्याला धावून येणारे आमचे भाऊ राजू भाऊ साळवे हे विनोद भाऊंचं वाढदिवसानिमित्त त्यांना शुभेच्छा देणार. तसेच तिथं आल्याबद्दल नवीन संकल्प प्रतिष्ठान तसेच रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया त्यांच्यातर्फे हार्दिक हार्दिक स्वागत. आलेल्या सर्व भीमसैनिकांचे तसेच सर्व नेतेगण, सर्व मंडळी, लहान थोर या सर्वचे हार्दिक हार्दिक स्वागत.
नवीन संकल्प चालक मालक संघटनेचे सेक्रेटरी हे विनोद भाऊंना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत आहे. तसेच आमचे नामदेव भाऊ जाधव त्यांचे लाख मोठे बंधू हे पण शुभेच्छा देत आहे. उद्या याच ठिकाणी लावणीचा प्रोग्राम होणार आहे, हे सर्व प्रेक्षकांनी एक नोंद घ्यायची आहे. नवीन संकल्प प्रतिष्ठान तसेच Republican Party of India Vinod Bhau Jadhav यांच्या मार्गदर्शनाखाली हा भीम महोत्सवाचा कार्यक्रम गेल्या पंधरा वर्ष इथं आयोजित करण्यात येत आहे. याची नोंद प्रत्येक मुलुंडकर, पूर्ण महाराष्ट्र हा घेत आहे. मी विनोद भाऊ यांना एक विनंती करतो का हा कार्यक्रम आयुष्यभर आणि हा कंटिन्यू जोपर्यंत जीवात जीव आहे तोपर्यंत भाऊ आम्ही तुमच्या बरोबर आहे आणि हा कार्यक्रम फक्त चालू ठेवा अशी नोंद मी अश्विन भाऊला देतो.
या ठिकाणी आज भीम महोत्सवाचा पहिला दिवस होता आणि आपण या कार्यक्रमाला उपस्थित झालात त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार. या ठिकाणी अश्विन आणि आमचे बंधू चंद्रकांतजी, आमचे भाचे अश्विनजी पुतणे यांचा या ठिकाणी अत्यंत सुंदर असा भीमगीतांचा कार्यक्रम झाला. त्यांच्या संपूर्ण टीमचा, मला नाव माहित नाही परंतु संपूर्ण टीमचा आणि माझे बंधू अनिल हे देखील या ठिकाणी त्या त्यांच्या गाण्याच्या संगीतामध्ये होतात, त्यांचं देखील मनापासून स्वागत. या ठिकाणी उद्या लावणीचा कार्यक्रम आहे. माझ्या सर्व माता भगिनींनी या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहायचं आहे. अत्यंत सुंदर असे लावणीचा कार्यक्रम या ठिकाणी सादर करणार आहे. मराठी नटी प्रतिभा शिंपी आणि त्यांच्या सर्व सिने सिनेमा क्षेत्रात डान्स करणाऱ्या या नृत्य या ठिकाणी होणार आहे.
एक
आणि आता हा कार्यक्रम
एक मुखडा एक अंतरा फक्त गाईन मी आणि बसलो.
यस एक मुखडा एक अंतरा,
माझ्या कलावंतांतर्फे तुम्हाला एक शुभेच्छा.
शुभेच्छा, धन्यवाद आणि आपल्या सर्वांचा मनापासून आभार.
या जाधव कुळाचे
तसेच आमचे सुशील भाऊ शिलवण इथं आल्याबद्दल बोलून ऍडव्होकेट सुशील भाऊ शिलवण, सॉरी आमचे लहान बंधू आहे ऍडव्होकेट सुशील भाऊ शिलवण इथं आल्याबद्दल त्यांचे हार्दिक स्वागत.
शेवटचं गाणं आहे, या आवाज करा.
मी कृपया विनोद भाऊ यांना विनंती करतो त्यांच्यातर्फे सत्कार स्वीकारावा.
कार्यकर्त्यांनी पण लक्ष द्या आणि या गाण्यापुरतं तरी कधी मध्ये बोलू नका.
नाही बोलणार भाऊ, शेवट.
हा मुखडा अंतरा राहतोय. या जाधव कुळाचे नाव जगात गाजावे.
साहेब यांनी लक्ष द्यायचं या खाली. या.